स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी मशाल रॅली कोठारी इंग्लिश कॉन्व्हेंट स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सवास सुरुवात. नांदुरा क्रीडा म्हटलं की विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित होतो. बुद्धीची प्रगल्भता वाढते, शरीरयष्टी वाढीस लागते व विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण बाहेर पडतात. शालेय क्रीडा स्पर्धांचा खेळाडूंना गुणवाढीसाठी फायदा होतो. डायमंड, इमराल्ड, रुबी हे चार हाऊसच्या माध्यमातून विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो. शालेय क्रीडा स्पर्धांचा खेळाडूंना गुणवाढीसाठी फायदा होतो. डायमंड, इमराल्ड, रुबी हे चार हाऊसच्या माध्यमातून विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातो. आज वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार रतन डोंगरदिवे, बुलढाणा फास्टचे संपादक पुरुषोत्तम भातुरकर, Prime Media 24 न्यूजचे पत्रकार गोपाल ढगे यांची उपस्थिती लाभली. यावेळी कोठारी इंग्लिश कॉन्व्हेंट नांदुरा प्राचार्य AB Avchar sir उपस्थित होते. या मशाल रॅलीसाठी संस्थेच्या संचालिका सौ राजश्रीताई कोठारी यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोहित वाकोडे, श्रीमती अगरवाल मॅडम, सौ पाठक मॅडम यांनी परिश्रम घेतले. खेळामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. निर्णय क्षमता, सहानुभूती, शिस्त आणि सहकार्यांची भावना निर्माण होते. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
एक जीवनाचा कोणत्याही कार्यक्रमाचा शुभारंभ करण्याचा महत्त्वाचा क्षण होता. आज त्या मशाल आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी हे जे हाऊसेसचं एक ऑलिम्पिक आम्ही आमच्या शाळेमध्ये स्पर्धा ठेवलेली आहे, ती जे हाऊस ऑलिम्पिक आहे त्याचं उद्घाटन पत्रकार बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये आपल्या हनुमानच्या नांदुऱ्यातील प्रसिद्ध हनुमान मंदिरातून ज्योत पेटवून त्या मशाल जी आहे ती हनुमानापासून आपल्या शाळेपर्यंत उपस्थित झालेली आहे. पत्रकार बंधू भगिनींच्या उपस्थितीत या जो काही हाऊस ऑलिम्पिक आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांनी जो वेळात वेळ दिला त्यासाठी त्यांचे मी खूप आभार मानतो आणि मुलांनी याच्यातून प्रेरणा घ्यायची आणि आपल्या भावी आयुष्यात विविध खेळांमध्ये अग्रेसर व्हायचं, हीच माझी या कार्यक्रमाच्या ठिकाणी सदिच्छा. धन्यवाद.